Bharat आणि पाकिस्तान यांच्यातील युद्धाच्या शक्यतेमुळे देशातील आर्थिक विश्वावर असलेली अस्थिरतेची टांगती तलवार दूर झाली आहे. भारतीय भांडवली बाजार आणि वायदे बाजारात याचे सकारात्मक पडसाद उमटताना दिसत आहेत. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून सोन्याच्या दरात सातत्याने घसरण होताना दिसत आहे. गेल्या 24 तासांमध्ये सोन्याचा दर 2365 रुपयांनी घसरला आहे. काल बाजार उघडला तेव्हा सोन्याचा दर प्रति 10 ग्रॅम 96,593 रुपये होता. गेल्या 24 तासात सोन्याचा भाव तब्बल 2,500ने कमी झाला आहे. त्यामुळे आता सोन्याचा भाव प्रति तोळा 94,228 रुपये इतका झाला आहे. गेल्या काही दिवसांमध्ये अमेरिका चीन व्यापार युद्ध आणि त्यापाठोपाठ भारत पाक युद्धाच्या शक्यतेमुळे सर्वात सुरक्षित गुंतवणूक असलेल्या सोन्याच्या भावात मोठी वाढ झाली होती. 22 एप्रिलला सोन्याचा प्रति तोळा दर 1,02,073 रुपये इतका होता. या सर्वोच्च दरावरून सोन्याच्या भावात मोठी घसरण झाली आहे. गेल्या काही दिवसात सोन्याच्या प्रतितोळा दरात 8,000 रुपयांची घट झाली आहे. सध्याचा काळ हा लग्नसराईचा असल्याने सोन्याच्या दरातील ही घसरण सामान्य वर्गाच्या पथ्यावर पडणारी मानली जात आहे. आगामी काळात सोन्याचा भाव आणखी किती खालपर्यंत घसरणार याची उत्सुकता आता सर्वांना लागून राहिली आहे. काही दिवसांपूर्वी अमेरिकेने जगभरातील देशांवर आयात शुल्क लादण्याची घोषणा केली होती. या निर्णयावर चीन संतापला होता. चीनच्या निषेधानंतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दंड थोपटले होते. त्यांनी चीनवरील आयात कर वाढवत नेला होता. चीनकडूनही अमेरिकेला त्यांच्याच भाषेत प्रत्युत्तर दिले जात होते. या दोन महासत्तांमुळे व्यापार युद्ध सुरू होण्याची शक्यता होती. परिणामी सोन्यातील पारंपरिक गुंतवणुकीचा कल वाढला होता. मात्र अमेरिका आणि चीन यांनी नुकतेच 90 दिवसांसाठी नव्या करांना स्थगिती देत एक पाऊल मागे घेतले होते. त्यामुळे आता सोन्याचा भाव पडायला सुरुवात झाली आहे.